सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 11वा भाग 11वा आणि ओवी संख्या आहे 501 ते 550. मग अर्जुन म्हणाला, देवा, या विश्वरूपी सोंगाचा तू सूत्रधार आहेस. हे सर्व जग पूर्वस्थितीला आले ना, परंतु या तुझ्या खेळात दुःखसागरात पडलेल्या जीवांना तू ज्याप्रमाणे बाहेर काढतोस ती तुझी कीर्ती हे हरी मी आठवीत आहे. वारंवार आपली कीर्ती आठवीत असताना आम्ही ब्रह्मसुखाचा सोहळा भोगतो व त्या भोगात हर्षरूप लाटांवर आम्ही लोळत आहोत. देवा, जग हे जगल्यामुळे तुझ्या ठिकाणी प्रीती धरीत आहे आणि त्या दुष्टांना तुझ्यापासून अधिकाधिक नाश आहे. परंतु देवा, त्रिभुवनातील राक्षसांना तू महाभय साक्षात मृत्यूच आहेस, म्हणून ते भयाने 10 दिशांच्या पलीकडे पळून जातात. बाकीचे सूर, सिद्ध, किन्नर फार काय सांगावे. हे स्थावर जंगमात्मक हे जग आहे ते सर्व तुला आनंदभरीत होऊन नमस्कार करत आहे. हे महात्मन, अत्यंत महान महद्ब्रह्माचा देखील अधिकर्ता जो तू, त्या तुला राक्षस इत्यादींना का नमस्कार करत नाहीत? हे अनंता, देवादिदेवा, जगन्निवासा, तू अक्षर व सत व असत म्हणून जे आहे ते तू आहेस व त्याच्या अतीत जे आहे तेही तू आहेस. हे श्रीकृष्णा, येथे हे राक्षस कोणत्या कारणामुळे तुमच्या चरणाला शरण न येता दूर पळून गेले आहेत आणि हे तुम्हाला तरी काय पुसावयाचे आहे, एवढे तर आमच्याही लक्षात येण्यासारखे आहे. तर हे पहा, सूर्य उगवला असता अंधार कसा टिकाव धरणार? तू आत्मप्रकाशाची खाण आहेस आणि आमच्या पुढे प्रत्यक्ष प्रकट झाला आहेस, म्हणून सहजच राक्षसांची दुर्दशा उडाली आहे. इतके दिवस हे श्रीरामा, हे आमच्या काहीच समजण्यात आले नाही. हे तुझे अगाध सामर्थ्य आत्ताच आमच्या नजरेस येत आहे. ज्या महद्ब्रह्मापासून अनेक सृष्टींच्या पंक्ती व प्राणीमात्रांच्या समुदाय रूपी वेली उत्पन्न होत असतात, त्या महद्ब्रह्माला प्रभू आपली इच्छा प्रसवली आहे. देवा, आपण अंतर्रहित असून आपल्या गुणांची गणती नाही. आपण अमर्याद तत्वरूप असून आपले अस्तित्व त्रिकालाबाधित आहे. आपण अखंड निष्प्रतिबंधपणे सर्वत्र व्याप्त आहात व आपण देवांचे राजे आहात. हे नित्य कल्याणरूप देवा महाराजा, तू त्रैलोक्याला आश्रय आहेस, तू अविनाशी आहेस. देवा, सत व असत तूच आहेस व त्या पलीकडे जे तेही तूच आहेस. तू आदिदेव पुराणपुरुष आहेस. तू या विश्वाचे अखेरीचे स्थान आहेस, म्हणजे प्रलयकाली विश्व तुझ्यामध्ये लीन होईल. तू सर्व जाणतोस, जाणण्याला अत्यंत योग्य तू आहेस. अत्यंत श्रेष्ठ असे आश्रयस्थान तू आहेस. हे अनंतरूपा, तू हे विश्व विस्तारले आहेस. देवा, तू प्रकृती व पुरुषाचे मूळ आहेस. महतत्वांचा शेवटही तूच आहेस. तू जन्मरहित आहेस व तू सगळ्यांचा पूर्वीचा आहेस. तू सर्व जगाचे जीवन आहेस आणि जीवांचा शेवटही तुझ्यातच होतो व भूतभविष्याचे ज्ञान तुझ्याच हाती आहे. हे जीवांशी अभिन्न असणाऱ्या देवा, श्रुतीच्या नेत्रास गोचर होणारे असे जे स्वरूप सुख ते तू आहेस आणि त्रैलोक्याला आधारभूत जी माया, त्या मायाला आधारही तूच आहेस. म्हणून देवा, तुला श्रेष्ठ असे आश्रयस्थान म्हणतात आणि प्रलयकाळच्या शेवटी मायाही तुझ्या स्वरूपी लीन होते. फार काय सांगावे देवा, तुझ्याकडून सर्व विश्व विस्तारले गेले आहे. ज्या तुला अनंत रूपे आहेत त्या तुझे वर्णन कोणी करावे? वायू, यम, अग्नी, वरुण, चंद्र, ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवाचाही पिता तू आहेस. तुला नमस्कार असो. सहस्रवधी नमस्कार असोत. पुन्हा पुन्हा तुला नमस्कार असो. हे सर्वत्र असणाऱ्या प्रभो, पुढून मागून सर्व बाजूंनी तुला नमस्कार असो. सामर्थ्याला अंत नसलेला व पराक्रमाला इयत्ता नसलेला तू आहेस. तू सर्व व्यापतोस, तस्मात सर्व तूच आहेस. देवा, काय काय एक तू नाहीस. अरे तू कोणत्या ठिकाणी नाहीस हे वर्णन करणे पुरे. तू जसा असशील तशा त्या तुला नमस्कार असो. हे अनंता, तू वायू आहेस व जगाचे शासन करणारा यम तू आहेस. सर्व प्राण्यांच्या समुदायात असणारा जो अग्नी, जठराग्नी, तो तू आहेस. देवा, तू वरुण, चंद्र व जगत उत्पन्न करणारा ब्रह्मदेव आहेस व त्या ब्रह्मदेवाचा श्रेष्ठ असा आदिजनक तू आहेस. आणि हे जगन्नाथा, आणखी जे जे म्हणून काही ज्याला रूप आहे अथवा नाही ते सर्व तूच आहेस. म्हणून तशा त्या तुला मी नमस्कार करतो. अशा प्रतियुक्त अंतःकरणाने अर्जुनाने भगवंताची स्तुती केली. मग पुन्हा प्रभो तुला नमस्कार असो असे दोन वेळा म्हणाला. पुन्हा त्या श्रीमूर्तीला साधंत पाहिली आणि पुन्हा आपणास नमस्कार असो असे दोन वेळा म्हणाला. त्या मूर्तीचे एक एक अवयवाचे भाग पाहता पाहताना त्याच्या अंतःकरणास समाधान वाटले आणि पुन्हा आपणास नमस्कार असो असे दोन वेळा म्हणाला. या सर्व स्थावर जंगमात्मक जगामध्ये अखंडित जो प्रभू त्याला पाहिले आणि पुन्हा आपणास नमस्कार असो असे दोन वेळा म्हणाला. अशी ती अनंत व अद्भुत रूपे जो जो आश्चर्यकारक रीतीने अर्जुनाच्या पुढे प्रगट होत होती तो तो अर्जुन प्रभो आपणास नमस्कार असो असे म्हणत होता. नमस्ते नमस्ते याहून दुसरी स्तुती त्याला आठवेना आणि निवांतपणे राहावे हेही सहन होईना. कशा प्रेमभावाने तो अर्जुन नमस्ते नमस्ते अशीच गर्जना करत होता ते कळत नाही. फार काय सांगावे. याप्रमाणे अर्जुनाने हजारो नमस्कार केले व पुन्हा म्हणाला, हे माझ्यासमोर असणाऱ्या हरी, तुला नमस्कार असो. देवाला पाठपोट आहे की नाही याचा विचार करून आम्हाला काय प्रयोजन आहे? परंतु महाराज, पाठमोरा जो तू त्या तुला नमस्कार असो. माझे पाठीमागे तू उभा आहेस म्हणून मी आपल्यास पाठमोरे असे म्हणतो. परंतु हे परमेश्वरा, जगाशी समोर अथवा पाठमोरे होणे हे तुझ्या ठिकाणी संभवत नाही, कारण जगद्रूप तूच आहेस. आता वेगवेगळ्या अवयवांचे वर्णन करण्याचे देवा मला कळत नाही. याकरता सर्व चराचर बनून सर्वांच्या आत आत्मरूपाने तूच आहेस, त्या तुला नमस्कार असो. देवा, अनंत बलाच्या आवेशाचे तू ठिकाण आहेस व तुला पराक्रमाला मोजता येत नाही. तू तिन्ही काळी सारखा एकरूप असतोस आणि सर्व देवांच्या रूपाने तूच आहेस, त्या तुला नमस्कार असो. ज्याप्रमाणे सर्व पोकळीत आकाश हे पोकळी होऊन असते त्याप्रमाणे तू सर्वांना व्यापून सर्व झाला आहेस. फार काय सांगावे, हे सर्व त्रिभुवन केवळ तूच आहेस. परंतु क्षीरसागरावर जशा क्षीराच्या लाटा असतात त्याप्रमाणे त्रिभुवन हे तुझ्या ठिकाणी आहे. म्हणून हे देवा, तू या सर्व जगाहून वेगळा नाहीस, हे खरोखर माझ्या अनुभवाला आले आहे. तर आता देवा, सर्व तूच आहेस. तुझा हा महिमा न जाणणाऱ्या मी प्रमादामुळे अथवा प्रेमामुळे मित्र समजून तुच्छतापूर्वक अरे कृष्णा, अरे यादवा असे सख्या इत्यादी जे तुला बोललो, परंतु तुझा एवढा मोठा महिमा असूनही हे प्रभू, आम्ही तुला केव्हाच जाणले नाही आणि त्यामुळे आम्ही तुझ्याशी असलेले आप्तसंबंधाचेच नाते लक्षात घेऊन त्या दृष्टीने तुझ्याशी वागणूक ठेवली. अरे, ही फारच अनुचित गोष्ट झाली की मी सड्याचे कामी अमृताचा उपयोग केला आणि लहानसे शिंगरू घेऊन त्याचे मोबदल्यात कामधेनूच देऊन टाकली. तू म्हणजे आम्हाला प्रत्यक्ष परिसाचा खडाच लाभला होतास, पण तो फोडून आम्ही त्याचा उपयोग पाया भरण्याच्या कामी केला अथवा आम्ही कल्पवृक्ष तोडून त्याचे शेत राखण्याकरता कुंपण केले. मला तू म्हणजे चिंतामणी नामक रत्नांच्या खाणीचा लाभ झालास, परंतु या रत्नाचा उपयोग ओढाळ गुरांना हाकण्यासाठी केला. याच तऱ्हेने तुझी प्राप्ती झाली असताही ती प्राप्ती तू स्नेही म्हणून व्यर्थ घालवली. मागच्या सर्व गोष्टी असू देत, आजचीच प्रत्यक्ष गोष्ट पहा की हे युद्ध कसले व काय किमतीचे आहे. पण तू मूर्तिमंत परब्रह्म असताही तुला या युद्धात मी सारथी केले आहे. हे दातारा, तडजोड करण्याकरता कौरवांच्या घरी आम्ही तुला पाठवले. अशा प्रकारे देवा, तू प्रत्यक्ष जागृत दैवत असूनही तुला आम्ही तडजोडीसारख्या सामान्य व्यवहाराकरता खर्ची घातले. तू योग्यांचे समाधी सुख आहेस. मी कसा मूर्ख की हे मी जाणले नाही व तुझ्या तोंडावर तुला वर्मी लागेल असे भाषण बोलत होतो. आणि क्रीडा, शयन, आसन, मंडळीमध्ये बसणे, भोजन इत्यादी प्रसंगी तू एकटा असताना किंवा लोकांच्या देखत तुझा उपहास करण्याकरता जो तुझा अपमान केला त्याबद्दल हे अप्रमेया, ज्याच्या प्रभावाचे अथवा स्वरूपाचे प्रमाण करता येत नाही, अच्युता, मला क्षमा कर. या विश्वाचे अनादी मूळ जो तू, तो तू ज्या सभासदांमध्ये बसत होतास तेथे जे शब्द नातलगांशी बोलत असताना शोभतील त्या शब्दांनी आम्ही तुझ्याशी विनोद करीत होतो. आम्ही केव्हातरी तुझ्या घरी येत होतो तेव्हा तू स्वतःच आमचे आदरातिथ्य करून आम्हास मान देत होतास व जरी तू आम्हास मान देत होतास तरीसुद्धा तुझ्याशी अतिपरिचय असल्यामुळे आम्ही उलट तुझ्यावरच रुसून जात होतो. तेव्हा तू पाया पडून आमची समजूत केली पाहिजे असा आम्ही हट्ट करीत होतो व या हट्टाप्रमाणे आम्ही तुझ्याशी अनेक गोष्टी केल्या. मी तुझा प्यारा मित्र या नात्याने तुझ्यापुढे पाठ करून बसत होतो. श्रीकृष्णा, ही काय आमची योग्यता होती? पण महाराज, आम्ही चुकलो. देवाशी दांडपट्टा खेळत होतो, आखाड्यात देवांशी कुस्ती करीत होतो व सोंगट्या खेळताना देवाला धिक्कारून बोलत होतो व हातघाईवर येऊन देवाशी भांडत होतो.
जी चांगली वस्तू असेल ती झटपट मागत होतो. तू देव सर्वज्ञ, पण तुला देखील शहाणपणाच्या गोष्टी सांगत होतो. त्याचप्रमाणे आम्ही तुझे काय लागतो असे म्हणत होतो. हा अपराध कसा आहे की जो त्रिभुवनातही मावणार नाही. परंतु देवा, मी तुझ्या पायावर हात ठेवून शपथ घेऊन सांगतो की हे अपराध आमच्या हातून नकळत अज्ञानामुळे झाले आहेत. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.